चिंटू, आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. गाण्यांच्या भाषा ओळखा. म्हणजे काय आई? मी तुला वेगवेगळ्या भाषेतील गाणी ऐकवणार आहे. तुला सांगायचं आहे गाणं कोणत्या भाषेत आहे आणि त्याचा अर्थ काय आहे. वा, चला मग सुरू करूया का आई? हो बाळा.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky. Twinkle, twinkle.
हे गाणं ओळखलंस का? हो, अंग्रेजी आहे. याचा अर्थ चमचमते तारे. छान. आता दुसरं ऐका. हे हिंदी आहे. याचा अर्थ आम्ही एक दिवस जिंकणार. छान. आता हे ऐक.
ससा की कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली. वेगे वेगे धावू ही डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपुली.
हे आपल्या भाषेतलं मराठी. अगदी बरोबर. बघितलंस ना, गाण्यामधून आपल्याला भाषा, लय, सूर आणि संस्कृती शिकायला मिळते. हो आई.